नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण निघालेलो आहोत कर्जतला जायला. तुम्हाला आतापर्यंत समजलं असेल आपल्या थंबनेल आणि आपल्या नावावरून का आपण कुठे चाललो आहोत. तर आपण आता आहोत मुंबई गोवा हायवेला. तर आपण जायचं आहे खारपाड्यावरून रसायनी, रसायनी मार्गे चौक आणि चौकवरून कर्जत असं आपल्याला रूटने जायचं आहे. खरं तर आपण खोपोलीवरून पण जाऊ शकत होतो, पण आपल्याला खोपोलीवरून जायचं नाही आहे, कारण का खोपोलीचा रस्ता हा काम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला खूप खड्डे वगैरे आणि रस्त्याचं काम चालू असल्यामुळे धूळ वगैरे पण खूप उडते, त्यामुळे आपण या रस्त्याने जाऊया. तर माझ्याबरोबर मुन्ना आहे. ओय मुन्ना, जरा हाय बी कर. आपल्याबरोबर मुन्ना आहे. आम्ही दोघंच जण आज चाललेलो आहोत. जरा बरा काहीतरी फेरफटका कुठेतरी मारून यावा. मित्रांनो, आता आपण रसायनीच्या रोडला लागलेलो आहोत. खारपाड्यावरून आतमध्ये टर्न मारला आणि बाजूला आपल्याला एक मस्त अशी नदी लागलेली आहे आणि तुम्ही पूर्ण एकदम नजारा बघू शकता, पूर्ण धुका धुका आहे पुढे, एकदम भारी वाटतंय. पूर्ण एकदम जंगलातून आपल्याला रस्ता आहे. रस्ता पण एकदम खाली खाली आहे, जास्त गाड्या वगैरे नाही आहेत, मस्त वाटतं एकदम. तर मित्रांनो, आता आपण चौक जवळ पोहोचलेलो आहोत. चौक पाट्यावरून आपण आता लेफ्ट टर्न मारलाय आणि लेफ्ट टर्न मारून आपल्याला आता सरळ आपल्याला कर्जतच्या दिशेने जायचं आहे. तर आपण कर्जतच्या दिशेने आता निघूया. तुम्ही बघू शकता पाठीमागे आपल्याला चौक दिसतोय, चौकचा चौक दिसतोय. तर आपल्याला आता आपण जाऊया आपल्या कर्जतकडे, आपल्या मंजिलकडे. तर निघूया. ते नाही आहे कारण का कोविडच्यामुळे पूर्णपणे बंद आहे, आतमध्ये जाऊ शकत नाही आपण.
तर मित्रांनो आपण
जायला भेटलं असं तर मस्त की आपण जाऊन आलो असतो आतमध्ये, पण जायला पण बंद असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही.
तर तो तारे जमीनचा शॉट आहे इथे हा रावडी राठोड.
तर आता आपण निघूया आपल्या प्रवासाला. समोरचा तुम्ही नजारा बघू शकताय एकदम. आता जवळपास 9:30 वगैरे वाजले असतील, तरी पण धुका बघू शकताय, एकदम भारी वाटतंय.
फुल रस्त्यावरती धुका पसरलेला आहे, काही पुढच्या गाड्या दिसत पण नाही आपल्याला, इतका धुका आहे पुढे. पूर्ण आजूबाजूचा जंगल वगैरे पण बघू शकताय, पूर्ण धुक्यामध्ये हरून गेलंय जणू काय. मित्रांनो, आता आपण कर्जतच्या चौकामध्ये पोहोचलेलो आहोत. कर्जतच्या चौकामध्ये आलोय. जरा आपण आता इथून नाश्ता वगैरे घेऊया तिकडे गेल्यानंतर खाण्यासाठी. घरातून आपण खाऊन निघालेलो होतो, त्यामुळे नाश्ता करायला कुठे थांबलो नाही, पण थोडासा नाश्ता घेऊया आणि पाणी बॉटल वगैरे घेऊया. मुन्ना गेला आपला पाणी बॉटल आणि नाश्ता घेण्यासाठी. शकताय एकदम मस्त आहे, फुल सगळा गुडूप आहे. आजूबाजूचा एरिया पूर्ण धुक्यामध्ये गुडूप झालेला आहे, एकदम मस्त वाटतंय. आता आपण भैरवनाथ जोगेश्वरी वडापाव सेंटर इथून आपण आता वडापाव घेतलेत आणि आता आपण निघूया. तर आपण या साईडून आलो आणि आपल्याला आता या साईडला जायचं आहे. तर आपण आता आपली बाईक स्टार्ट करूया आणि निघूया आपल्या प्रवासाला. मित्र, आपलं कुठून जायचं आहे? कोंढाणा लेणीच्या इकडे कुठून लेफ्ट आहे का? आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आहे यांची वाडी, एकदम मस्त असे घर आहेत सगळ्यांचे. या वाडीच्या इथून आपल्याला सरळ सरळ पुढे जायचं आहे स्ट्रेट, आणि तिथून आपल्याला लेफ्ट टर्न आहे. तर आता जाऊया पुढे. कोंडाणा लेणीचा बोर्ड इथे आपल्याला दिसतंय, भारतीय पुरातन सर्वेक्षण मुंबई मंडळ, कोंडाणा केव्स. तर आपल्याला या ठिकाणून या साईडून आपल्याला इथून चालत जायचं आहे थोडं. लेणीच्या इकडे जायचं, कसं जायचं, कुठे सरळ जायचं का?
आमची बरोबर चला.
तुम्ही पण तिकडेच चाललेत का? मग तुम्ही कशाला चाललेत तिकडे? पक्षी मारायला? अरे पक्षी नाही मारायला पाहिजे, कशाला ते पक्षी मारून काय कराल तुम्ही? हा, बॅचकी बिचकी घेऊन चालले तुम्ही एकदम. आपल्याला जाम आपले मित्रमंडळी भेटलेली आहेत, सगळी बारकी मित्रमंडळी, ते आपल्याला घेऊन जाणार आहेत आणि आपल्याला दाखवणार आहेत. दाखवल ना मला कसं आहे कोंडाणा लेणी. तुम्ही कुठल्या गावचे? उंबर. कुठला? उंबरवाडी. कुठे आली ती? इथंच खाली आहे का? अच्छा, उंबरवाडीच्या इथून आपण आलो. त्या ठिकाणी जी मुलं आहेत सगळे ते आपल्याला नेणार आहेत कोंडाणा लेणी दाखवण्यासाठी. किती लांब आहे तरी? अर्धाच लागतो चालायला. किती किलोमीटर असेल तरी? एखाद दोन एक किलोमीटर असेल. अर्धा तास लागतो चालत जायला.
तर आता या पोरांच्याच बरोबर आपण निघूया चालत चालत. पण नका रे मारू पक्ष्यांना वगैरे. हा,
एक पण नाही मारत.
एक पण मरत नाही <laughs> मग चांगली गोष्ट आहे. मरत नाही तर चांगली गोष्ट आहे,
काल एकदा आपण
कारण का विचार त्यांना पण जीव आहे ना यार.
अरे यो साकट
तर मित्रांनो, हा आहे रस्ता कोंडाणा लेणीकडे जाण्याचा मार्ग. आपल्याला इथे आल्यानंतर इथे थोडंसं छोटा बोर्ड वगैरे पण लिहिलेला आहे. तर अशी आपली पायवाटच आहे. पावसाळ्यामध्ये तर खूप मजा आली असती इथे येण्यासाठी.
तो पळाला.
काय मित्रा, नाव काय तुझं?
गणेश.
काय इकडे बघून बोल ना.
गणेश.
गणेश गायकटोंडे. तुझं काय मित्रा नाव?
गुरुनाथ.
गुरुनाथ. हा चिटुकला एवढूसा आहे पण नेम लय भारी आहे आता. हो बघा, गप्पा गप मारतो लगेच.
मारला. अरे
अरे आमच्या डोक्यात पिकत मारशील वरती मारताना. भारी आहेत सगळी चटरपटर गँग. तर मित्रांनो, आपण इथपर्यंत आल्यानंतर मला आठवण आली का मी गाडीची चावी गाडीलाच ठेवली, ती काढायचं विसरलो. तर याच्यातलाच एक मुलगा होता, तो बोलला मी घेऊन येतो जाऊन. तर तो गेलाय, चावी घेऊन येतो बोललाय, आता तो घेऊन येईल. Thank you very much यार मित्रांनो, नाहीतर मी तरी जाऊ शकलो नसतो परत. इतकं आलो आहे आणि तितकं परत जाऊन येणं अपने बस की तो बात नाही भाई. नेचरमध्ये फिरण्याची मजा एक काही औरच आहे. इथे हा धबधबा पावसाळ्यात किती भारी वाटत असेल, एकदम फुल एकदम वॉटर एकदम फ्लो होत असेल इथून. आता पण तसा पावसाळा चालू झालाय, रोज थोडं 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 थोडा पाऊस पडतोय संध्याकाळच्या टायमात, कधी कधी सकाळच्या टायमात. परत पावसाळा येतोय का काय समजत नाही. आम्ही दमलोय, मुन्ना आणि मी. ही पोरं काय फटाफट फटाफट चढतायत, ते बघा चाललेत पुढे बसलेत जाऊन, आणि आम्ही इथे बसलोय. खूप दमलो. खरं तर थोडं लवकर यायला पाहिजे होता, आता ऊन आहे त्याच्यामुळे जरा त्रास होत आहे, पण तरी पण आजचा वातावरण एक नंबर आहे, मस्त एकदम जबरदस्त आहे.
तर मित्रांनो, आता आपण एवढा ट्रॅक केल्यानंतर शेवटी आता कोंडाणा लेणीच्या पायऱ्या लागलेल्या आहेत आपल्याला. या छोट्या पायऱ्यात, मेन तिथून दगडाच्या पायऱ्या चालू झाल्यात. आता मी ते बोर्ड, नोटीस बोर्ड देखील लावलेला आहे.
होय पोरा हो, काय करताय आता, काय चाललंय? तर मित्रांनो त्या जो व्हाईट टी शर्टवाला आहे ना त्याने आपल्याला चावी आणून दिली, खालून परत एकदा आपल्याला चावी आणून दिली त्यांनी. म्हणून मित्रा खूप खूप धन्यवाद तुझे, खूप खूप धन्यवाद मला चावी आणून दिल्याबद्दल, कारण का माझी तेवढी हिंमत नव्हती परत जायची. काय मारताय
मग देख केवढा मोठा.
मधमाशी? अरे येतील ना अंगावरती, तुम्ही वाट लावाल. मधमाशांचे पोल पाडतायत. मित्रांनो आपल्याला इथे एक पाण्याच्या टाकीसारखं आपल्याला दिसतंय आणि त्या साईडला देखील आपल्याला काही गुफा वगैरे दिसत आहेत. मित्रांनो आपल्या बरोबर खालपासून वरपर्यंत ही आलेली आपली सगळी मित्रमंडळी बघा, प्रत्येकाच्या हातामध्ये बॅचकी वगैरे सगळ्यांकडे आहे. जाम मस्ती करत होता सगळीजणं. मगापासून त्या मधमाशांच्या पोळ्यांवरती काय दगडी मारली, काय काय केले, किती माशा बिशा उडवल्या. पण भारी आहे, सगळ्यांबरोबर एक मजा आली वरती येऊन पण, सगळे भारी आहेत. प्लस त्या मित्रांनी पण एक परत एकदा पुन्हा खाली जाऊन पुन्हा आपली बाईकची चावी घेऊन आला, ही देखील एक मदत केली. Thank you मित्रा, खूप खूप धन्यवाद तुझ्याबद्दल तुझा. तर काय मजा आली का नाही? तुम्ही तर रोजच येत असाल इथे <laughs> ना? रोज येता का तुम्ही? शाळेत वगैरे कुठले आता?
आश्रम मध्ये जातात, आश्रम मध्ये जातात.
हा आश्रममध्ये मग सुट्टी आता?
लॉकडाऊन पडलाय.
हा लॉकडाऊन. नक्षीकाम बघू शकता, एकदम अप्रतिम असं नक्षीकाम केलेलं आहे, एकदम मस्त. तिथे नट्या आणि धनुष्यबाण वगैरे असे काही शिल्प कोरलेली आहेत आणि इकडे अनेक कोरीव कामं केलेली आहेत. त्या लेणीची काही वास्तू इथं आपल्याला पडलेले देखील दिसतात. हे देखील बहुतेक या ठिकाणांचा वरचा भाग वगैरे असेल, तो खाली पडलेला आहे तुटून. याच्यावरती पण कोरीव काम वगैरे केलेलं आहे. म्हणजे अशी ही खूप मोठी वास्तू असेल, पण तिची खूप पडझड वगैरे झालेली आहे, त्यामुळे आता राहिलेले अवशेष फक्त हेच आहेत. तर मित्रांनो आता ही आपण कोंडाणा लेणी बघितली, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. कसं आहे हे नक्षीकाम, एकदम सुंदर असं.
आता खाली उतरलोय. खाली उतरताना इतका दम लागला नाही, एक अर्ध्या तासाचाच रनिंग आहे. आणि आपण इथे एक घर होतं, तिथे हेल्मेट वगैरे ठेवायला दिलं आहे. इथे दादा हेल्मेट दिलेला बघ ना, हेल्मेट हेल्मेट. आपण आपला हेल्मेट वगैरे घेतलेला आहे, पाठी ठेवलेला होता. तिथले कुत्री लगेच भुकायला लागलेत, ते बघा चालू झालं, फुल भुकतायत. अरे <laughs> फुल भुकतायत एकदम. <laughs> त्यांच्या मालकाने बोलवल्यावरती लगेच गेला कुत्रा. आपण निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांमध्ये वगैरे सर्वांमध्ये, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. अरे आहेत का तुम्ही इथे? त्या उंच झाडावरती सगळी चढलेली आहेत.